नमस्ते, मी वृषाली पठारे, कबीर अँड वृषाली लाईफस्टाईल मध्ये तुमचं स्वागत आहे. आज वटपौर्णिमा असल्यामुळे आज मी संभाजीनगरला आले आहे. चला मग बघूया आज आपण काय करत आहे आणि आज सगळ्यांसोबत आजचा आपला ब्लॉग आहे. सात जन्म तोच नवरा पाहिजे आहे, त्याच्यासाठी सगळ्यांनी इथे उपवास केले आहे आणि पूजा करण्यासाठी आलेले आहे. आणि इथे माझी बहीण पण आहे आज माझ्यासोबत. फक्त सोनी नाहीये, मम्मी मी आम्ही तिघी जणी पूजा करायला आलो आहो आणि सोनीला खरंच मिस करत आहो. छान वाटत आहे आणि मम्मीनी छान छान जेवण केलं आहे. तर आता पूजा करून मस्त पेट पूजा करायची आहे. चला मग बघूया काय काय कसं कसं काय काय होत आहे.
देते करून पेरू देते चिरून, काढते केळीची साल, वाल्मिकरावांच्या याच्यावर कुंकू लावते लाल.
वा वा वा, काय बात आहे.
काही थोडे अंगात गुलाल भांगात जायफळ वटीत लवंगा मुठीत, वाल्मिकराव बसले दाटीत, शकुंतला जाती पान सुपारी वाटीत.
वा, काय नाव आहे काकू तुमचं?
म- माझं शकुंतला देवरी.
अच्छा, तुम्ही एकनाथ नगर मध्येच राहता?
हो, एकनाथ नगर मध्ये राहते.
अरे वा.
हो, आई तर ओळखते ना मला.
अच्छा, मम्मी ओळखते का?
आई, तुझी आजी सगळं ओळखतं मला.
अच्छा, सगळेच ओळखतात.
हो हो हो.
मला सांगा तुम्ही किती वर्ष झाले वटपौर्णिमा करतात ते?
आणि मी म्हणजे अं, दोन हजार त्रेसष्ट पासून लग्न झालं, चौदा वर्ष.
अरे बाप रे, मध्ये पण आम्ही सगळे इतके म्हणजे तयारी करून आणि तुम्ही पण खूप म्हणजे खूप छान दिसतात ते, खरंच खूप छान दिसतात ते, मस्त एकदम खूप छान वाटलं,
हो, मी काही छान आहे. नातू पण तू सगळे मला मुलं अगदी नातू नातवांची नातू खूप.
खरंच छान, खूप छान वाटतंय, खरंच खूप छान आणि गोड दिसतात तुम्ही.
हो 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 हो.
आता पगारांची सून नाव घेत आहे. जोरात हा? ऐकायला आलं पाहिजे.
हो का प्रीतीताई?
हा, बोला.
मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण.
हम्म.
शुभमरावांचं नाव घेते, पठारेंचे लेक आणि पगारांची सून.
अरे वा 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 वा, क्या बात है.
आपले जुने ब्लॉग खूप पेंडिंग आहे, कारण मला थोडा नवीन जॉब असल्यामुळे मला वेळ भेटत नव्हता. पण याच्यानंतर आपले कंटिन्यू ब्लॉग येणार आहे. आणि नक्की सांगा तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला आहे, कारण आज आजीने जे जे नावं घेतले आहे, खरंच प्रेमाची व्याख्या खूप वेगळी आहे. आपण ज्याच्यावर प्रेम करतो तो सात जन्म काय, जितके जन्म आपण जन्माला येऊ तोच आपला जोडीदार असावा, हीच सगळ्या बायका प्रार्थना करतात. आणि खरंच काही लोकांना ते थोडं वेगळं वाटतं, विचित्र वाटतं, पण शेवटी प्रेमच ना, याला प्रेमच म्हणतात. आणि ही प्रेमाचीच व्याख्या असते. ज्याला कळतं ते प्रेम, ज्याला नाही कळत त्याला काय. चला मग सांगा तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग कसा वाटला आहे. आणि काही फोटो मेमरीज असतात आणि ही माझी मेमरीज माझ्यासाठी खूप छान आहे. आणि हो, मी इथे सोनीला खूप मिस करत होते. बघूया पुढच्या वर्षी कदाचित ती पण आमच्यासोबत असेल. आणि एक thank you मम्मीसाठी, तिने माझी खूप छान तयारी केली. मी साडी नव्हती आणलेली, तिचीच साडी मी घातली आहे आणि खरंच खूप छान वाटत होतं. शेवटी माहेर ते माहेर, माहेरची बरोबरी कुठेच करता येत नाही. Thank you mummy, love you. चला मग सांगा तुम्हाला आजचा ब्लॉग आमचा कसा वाटला आहे. बाय.